नमस्ते मित्रांनो, मैदान रिपोर्टरमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तुम्हाला वाटलं असेल आज तुषारदादा कारमधनंच मुलाखत घेतोय. विषयही तसाच आहे, कारण काल जे घडलं ते सबंध हिंदुस्थानानं पाहिलं. कालचा एक कालचा जो क्षण होता तो बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये एक नवा इतिहास निर्माण करून गेला आणि तो सुवर्ण अक्षरात लिहिला गेला. तर मित्रांनो, आता तुम्ही बघू शकता माझ्यासमोर कोण आहेत, प्रसिद्ध बैलगाडी मालक दैवत शेठ गोवेकर, नियोजनाचा बादशाह, बैलगाडी शर्यत क्षेत्रातला चाणक्य म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते आहेत. आणि आम्ही कुठं निघालोय ते तुम्हाला समजेलच, पण ही संपूर्ण मुलाखत बघा आणि मग आम्ही सांगू कुठं निघालोय दोघं पण. तर <clears throat> दैवत शेठ, कसं झालं पेडगावचं हिंदकेसरी मैदान?
आजपर्यंतच्या इतिहासातलं
हम्म
म्हणजे सर्वात मोठं मैदान आणि शिस्तबद्ध मैदान म्हटलं तर पेडगावकरांनाच मैदान करावं.
हम्म हम्म
एवढं मैदान झालं, एकाही बैलगाडी मालकानं कुठल्या ग्रुपवरती किंवा कुणापाशी एक कमेंट निगेटिव्ह नाही आणि कुठंही वादविवाद नाहीत, कुठं भांडणं नाहीत आणि कुठलाही निकाल चुकीचा नाही.
हम्म
सर्व निकाल पारदर्शक, अचूक निकाल. पहिलं मैदान महाराष्ट्रातलं.
बरोबर. सुनील मोरेंविषयी काय सांगाल?
मोरेंविषयी आज बोलायला शब्दच नाहीत. म्हणजे त्या माणसाची बुद्धी एवढी फास्ट आहे की प्रत्येक वेळेस काय नवीन घेऊन ते येतात.
हम्म
प्रत्येक वेळेस अं, इथून मागं पेडगाव पॅटर्न त्यांना वापरला, कोणालाच त्यातली आयडिया आली नाही.
हम्म
ह्या वर्षी नंबरवरती मैदान केलं, कोणालाच आयडिया नाही. कुठली गाडी कुठल्या गटात खाली गेल्यावरच कळायचं, नाव पुकरल त्यावेळेस.
हम्म
म्हणजे ते नवीन संकल्पना घेऊन येणारा माणूस म्हणलं तर सुनील मोरे.
बरोबर,
आणि शिस्त आणि नियोजन करावं तर मोरेंनीच करावं.
मोरेंनीच करावं. जर अ गट झाला ओपनचा एकवीस तारखेला, ब गट झाला काल बावीस तारखेला. एकवीस तारखेला आणि बावीस तारखेला म्हणजे अखंड भारतभरातून बैलगाडी चालक मालक उपस्थित होते. पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातले प्रेक्षक बँगलोरवरनं आणि जे भारतीय आहेत ते बा इतर देशांमध्ये जे जॉबला आहेत, सौदी असेल, हे असेल, ऑस्ट्रेलिया असेल, अन्य भरपूर ठिकाणाहून काल आले होते. पाय ठेवायला एकवीस तारखेला जागा नव्हती मैदानावरती, गाड्या पार्किंगला सुद्धा ते क्षेत्र अपुरं पडलं होतं. काय सांगाल, एवढा मोठा प्रेक्षक वर्ग, एवढे एवढे मोठे फॅन्स किंवा एवढे मोठे चाहते बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये कुठल्या मैदानात जुळतात का?
नाही, पुसेगाव आणि पेडगाव. पुसेगावला सेवागिरी महाराजांच्या आशीर्वादानं तिथं क्षेत्रफळ जास्त आहे जमिनीचं, रानं चांगली आणि एक महाराजांचा आशीर्वाद, आणि ते आशीर्वाद घेण्यासाठी पुसेगावला माणसं तेवढीच जमतात.
महाराजांच्या आशीर्वादानं. बरोबर बरोबर आहे. हम्म हम्म
त्याच्यानंतर जर बघितलं तर आत्तापर्यंतच्या इतिहासात पुसेगाव नंतर जर काय असेल तर पेडगाव.
हम्म हा
आणि पेडगावला बी तशीच क्षेत्रफळ लाभलेलं आहे, मैदान लाभलेलं आहे त्यांना.
हम्म
त्या पंचक्रोशीला म्हणजे निसर्गानं देणं आहे. पुढं टेकडी, बसायला माणसाला एवढी पब्लिक बसायला जागा, साईडला पटांगण, पार्किंगला जागा, म्हणजे आणि भरपूर बैलगाड्या आणि ह्या दिवसात मैदान नसतात पावसाळ्यात जास्त, आणि तिथं कसलाही पाऊस आला तरी मैदान होतं.
बरोबर, हम्म बरोबर आहे.
आणि त्या मैदानाचा इतिहास आहे आतापर्यंत आमच्या अनुभवानुसार की त्या मैदानाला आजपर्यंत कोणताही व्यत्यय आलेला नाही पावसाचा, निसर्गाचा, निसर्गानं साथ दिलेली.
निसर्गाचा. हा.
आणि या सर्व गोष्टीच्या जोरावर पेडगावकरांचं अचूक नियोजन, तिथल्या पंचकृषीचं त्यांना लाभलेलं सहकार्य, हे पाच दहा गावं शेजारी सातेवाडी असेल, वडूज असेल, आणखीन तिथली आसपासची गावं चार पाच, आणि महाराजांच्या पावन झालेल्या त्या ह्या क्षेत्रफळात आहे भूमीत
हम्म. तो भाग परमपूज्य सेवागिरी महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे, भूमीत आहे, क्षेत्रफळात आहे आणि त्यांचा आशीर्वाद त्या परिसरामध्ये असतो आणि लाभलेला आहे.
नक्कीच लाभलेला आहे त्यांना.
आणि काल त्याचा दृष्टांत आपल्या सगळ्यांना मिळालेला आहे. परमपूज्य सेवागिरी महाराजांचा आशीर्वाद घेऊन बकासूर पहाटे निघाला एकवीस तारखेला आणि त्यांनी काय चमत्कार केला. चोवीस तासामध्ये दोन वेळा हिंदकेसरी होण्याचा मान कुणी आजपर्यंत पटकावला का दैवत शेठ?
तसं मोठ्या मैदानात बघितलं तर बकासूरनं पटकावला, पण त्याच्या अगोदरच माझ्या म्हणजे माहिती किंवा लोकांच्या सांगण्यातनं आज तो बैल बकासूर एका बैलाच्या बरोबरीत आला.
हम्म. बरोबर आहे.
म्हणजे आज त्या लोकांना म्हणजे नवीन पिढीला तो बैल माहित नाही, पण जुन्या लोकांना नक्कीच तो माहित होता.
हम्म. हम्म.
तानाजी आप्पा पाटील जिंती यांचा सोन्या, त्या बैलाचा एक विक्रम होता, सलग दोन मैदानात एक नंबरचा, आज एक आणि दुसऱ्या दिवशी एक एक नंबरचा करायचा त्याचा, म्हणजे दोन मैदानात त्यानं केलता का एका दिवशी दोन मैदानात, असं काहीतरी त्या मैदानाचा बैलाचा इतिहास होता.
बरोबर.
त्या बरोबरीत मला वाटतं आज बकासूर आहे.
इतिहास होता पहिला, त्या तोडीस तोड आहे.
हा
आणि मित्रांनो, बैलगाडी शर्यत क्षेत्रामध्ये पहिल्यांदाच अशी मुलाखत होती, ती ऑन इन कार होती, ड्रायव्हिंग सीटवरती बसून होती आणि ती पण होती बैलगाडी शर्यत क्षेत्रातल्या चाणक्याबरोबर. बऱ्याच जणांचे फोन आले की दैवत शेठची मुलाखत घ्या आणि ती योग्य वेळ आज आहे, कारण की मित्रांनो हे पेडगावचं हिंद केसरी मैदान यामध्ये खरंच नियोजनाच्या बादशानं एक नंबरचं नियोजन केलं, ज्याच्या हातामध्ये इतके निर्णय होते की त्यांना वाटलं असतं तर हिंद केसरी लखन स्वतःच्या दावणीच्या बैलांबरोबर पळवले असते, पण मात्र ह्या व्यक्तीने घेतलेला योग्य निर्णय आज बकासूरसाठी अतिशय उत्तम ठरला. काय सांगाल त्याच्याविषयी?
नाही, एक महिन्यापूर्वी मनोहर भाऊचं आमचं बोलणं झालं, लखन आपल्या गोट्या होता त्यावेळेस भाऊंना म्हणलं, भाऊ मला म्हणले बैल तुम्हाला लागेल तेव्हा हाकला, म्हणजे तुमच्या बैला झुपा.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
तर भाऊला मी म्हणलं मला जास्त पाच लाख रुपये रकमेच्या मैदानात नको, मोठ्या थारच्या नको, कुठल्या नको, मला एक आमच्या भागात मानाचं मैदान असतं पेडगावचं हिंदकेसरी एकवीस जूनला, तिथं द्या.
हम्म. बर.
तर भाऊ म्हणले बिंदास घाला.
हम्म.
तर त्याच्यानंतर अनेक जणांनी लखनसाठी पैऱ्यासाठी फोन केले, तर भाऊंचा एकच शब्द होता की माझा अशा अशा दैवत गोवेकरला शब्द गेलेला आहे, मी बैल त्यांना दिलेला आहे, त्या माणसानं जर तुम्हाला बैल दिला तर माझी काही अडचण नाही.
हम्म. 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 बर. हम्म.
मग मला पाच दहा ते दहा लोकांचे म्हण फोन आले की आम्हाला ऍडजस्ट करा बैल.
हम्म. बर.
तर मी म्हणलं नाही, बैल मी माझ्या बैलाबरोबर पैरा झालेला, मी माझे फाजीलन लखनच पाहणार त्या मैदानात. कुणाला वाटत नाही की आपल्या बैलावर बैल नसू नये.
बरोबर आहे.
पण त्याच्यानंतर मला मामांचा फोन आला, रणजित बनसोडे असतील, मामा असतील, नंतर मोहिल शेठचा आला.
हम्म. हम्म. हम्म.
तर म्हणले एक काम आहे तुमच्याकडे. म्हणलं काय मामा?
हं.
तर म्हणले आपल्याला पेडगावला एक नंबर करायचा आहे, ह्या दृष्टीनं पायऱ्याचं नियोजन चांगलं करायचं, म्हणजे तिथं बैल आपला राहिला पाहिजे, कारण आपले एक दोन मैदानात थोडा प्रॉब्लेम झाला या पायऱ्यांमुळं.
बर बर हं. बर बर
तर आपल्याला पेडगावचं मैदान करायचं, गेल्या वर्षी आपण एक नंबर केला, ह्या वर्षी बी आपल्याला एक नंबरच करायचा आहे, तर मग काय केलं पाहिजे नियोजन?
हं. हं.
तर मामा म्हणले लखनचा पायरा आपल्याला करायचा आहे. पण मामांना माहित नव्हतं की आपल्या बरं पायरा तो आहे म्हणून.
बरोबर आहे.
तर भाऊंना बी त्यांना फोन केला मनोहररावला की असा असा विषय आहे.
हं.
तर मनोहरराव म्हणले माझा एका माणसाला शब्द गेलाय अशा अशा. तर मामांना माहिती आहे की ह्या माणसाला शब्द गेलाय म्हणजे माणूस आपला ऐकणार.
हां, बरोबर आहे.
मग आमचा विषय झाला काय करायचं, तर मी म्हणलं चालतंय चला आता बकासुर बी आपलाच आहे, बकासुरून लखन घातली तर एक नंबर करलच, आपण पुढच्या मैदानात कुठेतरी ऍडजस्ट करू.
हं. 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 बरोबर आहे.
मग ते मनाव मन मोठं करून आपण त्यांना म्हणलं बकासुरून लखन पळवा, आणि ते गाडीचा पायरा झाला.
तुम्ही एवढा संयम कसा काय ठेवला की बाबा काय आता नको बाबा बकासूरला घालूयात आपण, आपल्या तरी हातात बऱ्याच गोष्टी होत्या, कसं काय एवढा संयम कंट्रोल कसं करू शकला?
नाही केला. आता मुलांच्या आपल्या पाठीमागे असते, आपल्या म्हणजे आपले जे ग्रुप असतो त्यांना वाटतं की आता लखन मिळाला आणि लखन सोडता कशाला तुम्ही सोडताय.
हां, बरोबर आहे.
पण लखन एक दिवसासाठी झाला, पण आज ही जर बकासूरचा एक नंबर होईल या अख्ख्या जनतेच्या मनातलं, आणि ते बैल एक नंबरचा पळताना दोन्ही बैल एक नंबरची लागली, मग ती दोन्ही बैल आपल्यामुळे कुठं तर त्या दोन्ही बैलांना व्यत्यय याय नको म्हटलं मोठ्या मैदानात.
हं. हं. बरोबर आहे.
त्या दोन्ही बैलांनी एक नंबर केला तर आपल्याला बी बरं वाटेल की आपल्यामुळं आज काहीतरी चांगलं झालं. आणि त्या बैलातनं जर चुकून आपल्या बरं लखन असता, दोन्ही बैलांना जर एक नंबर नसता झाला, दोन नंबर चार नंबर झाला असता, तर ते आपल्या मनाला कायम खल राहिली असते की आपल्यामुळं काहीतरी आपल्या आडमट्टेपणामुळं की ही गोष्ट सक्सेस नाही, दोन्ही बैल पळत असताना आपल्या म्हणजे स्वार्थासाठी काहीतरी ते बैलांना हार पत्करावी लागली, ह्या मनात कायम रोष राहिला.
हां हां बरोबर आहे. हं. काय मनात सल राहिले असते ती सल तुम्ही राहून दिली नाही. महाराष्ट्रातील तमाम बैलगाडी चालक मालकांची इच्छा तुम्ही पूर्ण केली. अख्खा महाराष्ट्र आज आनंदाच्या उत्सव साजरा करतोय. पुणे जिल्हा अख्खा आनंदाचा उत्सव साजरा करतोय. विविध भागांमध्ये मोठमोठे बॅनर लागले जातात आणि अक्षरशः गा प्रत्येक गावातली म्हणजे मला बरेच जणांचे मेसेज आलेत की दादा आमचं आमचं गाव असं आहे आणि आमच्या ह्या ह्या गावामध्ये बकासूरचा आम्ही असा असा बॅनर तयार केला आहे, आत्ता थोड्या वेळात लागतोय. म्हणजे ना नात्याचा ना गोत्याचा तरी सुद्धा आपल्याला इतकी प्रेम आपुलकी भेटती, त्या बैलांनी एवढं कमवलंय, त्याच्याविषयी काय सांगाल?
आणि मोरे, सुनील मोरे एक शब्द वापरतात बघा, दुसऱ्याच्या बैलात समाधान माना की सुख माना.
हम्म. बरोबर आहे. बरोबर आहे.
ती वाक्य लोक घेत नाहीत मनावर, प्रत्येक जण स्वार्थासाठीच वागतो.
बरोबर आहे. बरोबर आहे.
पण दुसऱ्याच्या मनात ते वाक्य आहे ना, बारकाईनं त्याचा विचार करा, ते बैलगाडी क्षेत्र अजून पुढे जाईल.
बरोबर आहे.
दुसऱ्याचा बैल पळतोय तर त्याला समाधान माना, कधी बी ज्याचा बैल पळतो ना त्याच्या त्याला सहकार्यच करा, त्याला अडवण्याचा प्रयत्न करा नका.
हम्म.
ते वाक्य त्याचा अर्थ होतो.
आणि बऱ्याच जणांचे तुम्हाला फोन आले की बाबा लखन तुम्ही आपल्या बरोबर पळू द्या, जरा थांबा, लखन आणि आपला बैलच पळेल असं.
नाही, ती लखन माझ्या बरोबर पळवायसाठी ही चा चांगल्या हिशोबाने येत नव्हता बैलगाडी मालकांचा फोन की बकासूर लखन जर फाजील बरं पळला असता तर बकासूर काय माणसांना भेटला असता पायऱ्याला, ह्या दृष्टीनं ती लोक फोन करत होती, ही मला माहिती आहे.
बर, मग हा बरोबर आहे.
पण आपण इतके दिवस आज बैलगाडी क्षेत्रात आहे की ह्या क्षेत्रात असा कोण म्हणत नाही की तो बैल तुमच्या बरोबर पळू द्या, चांगला एक नंबरचा बैल तुमच्या बरोबर पळू द्या.
बरं बरं हा बरोबर. हम्म
प्रत्येकाला वाटतं एक नंबरचा बैल माझ्या बरोबर पळू द्या.
बरोबर आहे. मित्र,
म्हणजे जर लखन जर आमच्या बरोबर पळला असता तर बकासूर कुठल्या तरी बैलाला दुसऱ्या चांगल्या भेटला असता आणि ती गाडी गोलाला राहिली असं त्या दृष्टीनं लोकांचं म्हणणं होतं.
त्या दृष्टीनं माझं म्हणणं होतं म्हणजे पैरे पाहिजे होते म्हणून बाबा थांबा तुम्ही हा या निर्णयावरती ठाम राहा.
हा हा
पण असू द्या, परमपूज्य सद्गुरू सेवागिरी महाराजांच्या आणि नाथसाहेब नाथसाहेबाच्या मनात काय होतं ते घडून आलं खरंच.
त्या दृष्टीनंच बघा आज मोकळ्या मनानं मी म्हणजे कुठलीही आर्ट म्हणजे मनात ठेवली नाही, कुठलीही कुठल्या स्वार्थ ठेवला नाही, मोकळ्या मनानं चाला.
हा हा
एका शब्दा मामाला म्हणलं तुमची ती गाडी हाना, काय अडचण येणार नाही तुम्हाला, मी त्याला जबाबदार आहे.
बरोबर आहे.
तर आपला फाजील सुद्धा त्या मैदानात फायनलला राहिला.
राहिला म्हणजे तुमची नीतिमत्ता साफ होती.
हा, आणि नवीन खोंड घेऊन इथला पश्चिम महाराष्ट्रातला कुठला बैल नाही, आपला तिकडला संभाजीनगरचा बैल आणून राहिला, पहिल्याच मैदानात खोंड घातला.
हा तुम हा म्हणजे छत्रपती संभाजीनगरचा पहिल्यांदाच बैल आणला, नवीन बैल
मग हा कुठंतरी बघा केलेल्या चांगल्या म्हणजे ह्याचा फायदा असतो किंवा आशीर्वाद आपल्याला आज त्या बकासूरचा आपल्याला थोडा तर काय होईना आशीर्वाद लागलाच.
लागला.
त्यानं एक नंबर केला तर आपल्याला बी त्यानं गुलाला आणलं, चार नंबरला ठेवलं.
हा गावठी बैलांचा देवदूत म्हणून प्रसिद्ध समालोचक कायम त्याची ओळख सांगतात, देवदूत आला मैदानामध्ये. गावठी बैलांना खरंच जीवदान मिळालं का?
खरं सांगतो तुम्हाला, गावठी बैलाला इथून मागं कोणच बघत नव्हतं. गावठी बैलाचं एक तर शेतीसाठी काम व्हायचं नाही तर दुसरी गोष्ट कशासाठी काम व्हायचं उभ्या महाराष्ट्राला माहिती आहे.
बरोबर आहे.
पण आज गावठी बैलाला जीवनदान द्यायचं काम केलं असेल तर ती बकासूरनं केलं असेल.
बकासूर नाही केलं, बरोबर.
आणि जी आपण म्हणजे आम्ही बी म्हणतो खिल्लार बैल पळतो, जातीवंत पळतो, मैसुरी असा पळतो, ती समजा जर खोडलं असेल तर ह्या बकासूरनं खोडले.
हम्म बकासूर न पडलं, बरोबर.
शेपटाला मोठा असू द्या, गाळा असू द्या, म्हणजे कांबळ ही जर समजा जर समजा जर पुसून काढलं असेल तर ती बकासूरनं.
हा आता एक प्रश्न विचारतो, मनातनं बोलायचं. आता तुम्हाला आपल्या नवम हिंद केसरी बकासूर बरोबर कुठ कुठला बैल पळताना बघायला आवडेल?
तसं ऍक्च्युली मला जर बघितलं ना तर निंबाळकर सरांचा सर्जा पळताना आवडेल, का मग ती गाडी आहे ना सहजासहजी हरणारी गाडी नाही.
हम्म हा बर
पण त्यांचे आता मतभेद आहेत, वाद आहेत, ती दोघं माणसं निर्णय घेतील, आपल्याला त्यात काही लई पडायचं नाही, खोलात जायचं नाही त्यांच्या ह्यात.
बरोबर आहे. बरोबर
पण ती गाडीच पळणारी एक नंबरची. का मग दोन्ही बैल आहेत, मी मालकांचं काही सांगू शकत नाही, मला मालकांचं घेणं देणं नाही, पण जी दोन्ही बैल आहेत ती खरंच महाराष्ट्रातली टॉपची बैल आहेत, सर्जा आणि बकासूर.
बरोबर आहे. हम्म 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 आणि जी लाखो करोडो फॅन्सची इच्छा आहे की दोन वाघ एकत्र आले पाहिजे, ती जोडी पळताना बघा.
ती येणाऱ्या काही दिवसातच तुम्हाला दिसेल, येणाऱ्या काही दिवसातच म्हणजे येणारं फर्स्ट मैदान असेल त्यातच तुम्हाला ते एकत्र दिसेल.
हम्म एकत्र दिसतील, कसं वाटेल ती जोडी पळताना बघ.
हम्म. नाही, अं, मथुरच्या फॅन्सचं म्हणणं आहे बकासूर बरोबर पळावं, बकासूरच्या फॅन्सचं म्हणणं आहे मथुर बरोबर पळावं, पण ते योगायोग येत नव्हता.
हा
पण आता त्या दिशेनं वाटचाल चालून थोड्या दिवसात ती गोष्ट साध्य होती आता.
गोष्ट साध्य होती, बरोबर. आणि मला काल एक ज्येष्ठ व्यक्ती भेटली पेडगावची, पाऊस चालला होता. मी एका स्टॉलवरती त्या तिथं निवाऱ्याला तळवटाच्या खाली थांबलो होतो. तर ते बाबा माझ्याजवळ आले. बाबांना विचारलं, बाबा कसं काय पाऊस पडतोय, कुठलं गाव? अरे बाळा माझंच गाव आणि मलाच विचारतो का तू, माझंच ही गाव आहे म्हणले. बरं म्हणलं दादा मी तुम्हाला ओळखलं नाही. तर म्हणले काय करतो तू काम? म्हणले मी म्हणलं बाबा व्हिडिओ शूटिंगचं कॅमेराचं करतो. होय शर्यतीला आला होय. आणि मला म्हणले हे आमच्या गावासाठी मोरे देवदूत आहे. म्हणलं का हो दादा? काय नाही म्हणले बाळा एकवीस वर्ष माझं वय म्हणले आता सत्तर आहे, एकवीस वर्ष झालं असला पाऊस कधीच पडला नाही, असला जबरदस्त पाऊस आज पडलाय म्हणले. म्हणजे काय सांगाल म्हणजे मोरेंच्या विषयी तरी?
आता जे दोन दिवस मैदान होतं, जे मैदानात सर्व कचरा बिचरा का असं असला होता ती सर्व धुवून लावायचं काम निसर्गानं केलेलं आहे शेवट.
हम्म
म्हणजे ती पावित्र्य भूमी स्वच्छ करून ठेवली परत.
स्वच्छ करून ठेवली.
हा हा हा
आणि विशेष म्हणजे आम्ही पाहिलं खरंच मोरे सरकार म्हणत होते की मैदानामध्ये व्यावसायिक असतील किंवा इतर असतील, तर मित्रांनो पुढच्या वर्षी ती कचऱ्या व्यवस्थापनाची व्यवस्था केली जाईल. आपली सुद्धा जबाबदारी, व्यावसायिकांची खास जबाबदारी, त्या डस्टबिनमध्ये कचरा टाकायचं.
नाही पण एवढं सांगतो, आज एवढं मैदान भरवताना एवढा समाज येतो, एवढं पब्लिक येतं, हे कंट्रोल करायचं.
हां
मोरेनला बी आता त्या मैदानाची भीती वाटायला लागली. तुम्हाला ऍक्च्युली सांगतो का, म्हणून सेमी फायनलला ज्यावेळेस गाड्या आम्ही पास सेमी पास करून पुढे होत होतं, तर मोरेंची एक रिक्वेस्ट राहायची.
हां हां हां
मला स्वतः म्हणले दैवत भाऊ काय बी करा, फक्त गाडी इथं थांबवू नका.
हां
का तर एवढं पब्लिक आणि तिकडून गाड्या यायच्या पळत, आणि ते म्हणजे तिथं एवढं जाम होत होतं, ते गाड्या मला काय बी करा पण गाड्या पलीकडे नंबर टाकू नका सेमी फायनलचे फायनलचे, पण तिकडं न्या.
तिकडं
पण पब्लिक कंट्रोल होत नव्हतं. ती आता मोरेंच्या मनात म्हणजे एक ती मोठी रिक्स वाटते की पब्लिक कंट्रोल करणं हाताच्या बाहेर गेलंय ते मैदान.
हाताच्या बाहेर गेले मित्रांनो.
हा
म्हणजे रेकॉर्ड ब्रेक पब्लिक होतंय कालांतरानं तिथं.
हा आणि जर मोरेंबद्दल सांगायचं म्हणलं तर ज्यावेळेस मोरे अलाउन्स करतात ना त्यावेळेस माणसाचा ऊर भरून येतो, असा छाती भरती. ज्यावेळेस बैल जिंकतो मोरे नाव घेतात त्यावेळेस माणसाच्या डोळ्यातनं पाणी आणि छाती अशी हुंदका भरून येतो, असं त्यांचं भाषा शैली आहे.
हा बस.
आणि खरंच बैलगाडी क्षेत्र जर कुणी जर जागृत आणि बोलतं चालतं केलं असेल तर ते सुनील मोरेंना केलं असेल.
हा सुनील मोरेंनी केलंय. आता काल आपल्या आदतचं मैदान झालं. आदतच्या मैदानावेळेस तुमची कालची परवा दिवशी रात्रीची भूमिका काय होती? आपण सगळं बोलत होतो, काय तुम्हाला वाटत होतं, कशाला विरोध होता तुमचा?
नाही, माझं काय म्हणणं होतं, मामांशी मोहिल सर आमचं म्हणणं होतं की आज एवढं महाराष्ट्रात एक हजार एक गाड्यात एक नंबर केलाय बकासूरनं, आणि दुसऱ्या दिवशी पळवाय नको, म्हणजे काय चुकून झालं तर लोक कमेंट करतात निगेटिव्ह, तुम्हाला माहिती आहे, किंवा बोलतात किंवा मग नाव ठेवलं निगेटिव्ह जातं.
हा बरोबर. हा बरोबर आहे, बोलतो. हम्म
तर माझं म्हणणं एवढा मोठा विजय आहे, तुम्ही कुठंतरी थांबलं पाहिजे.
बरोबर आहे. पण
पण मामांना एका व्यक्तीला शब्द दिलता, मामा मला बोलले दैवत भाऊ काय बी करा, काय असेल ते होऊ द्या, पण माझा शब्द आहे एका व्यक्तीला, आणि आपला बैल तुम्हाला माहिती आहे आज पळला तरी दुसऱ्या दिवशी तेवढाच पळतो, आणि गॅप दिला तर पळत नाही तुम्हालाही माहिती आहे, बैल पळू द्या मला म्हणले.
हा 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 बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे. आणि पण त्याचा जोडीदार कसा काय पळाला एक्का?
त्याचा जोडीदार बी चांगला पळला, तर मग त्या माणसांना बी चांगली रक्कम देऊन घेतलाय पारखून, त्यांना आदल्या मैदानात बी एक नंबर केलता.
हा बरोबर आहे.
आणि त्या माणसांचं भाडळे कुटुंबांचं आणि मामांचं संबंध देखील चांगलं आहे.
हम्म चांगले दीर्घ आणि त्यांची
त्याच्यामुळंच तो बैल दुसऱ्या दिवशी पळला आणि तो बैल पळला नसता.
पुण्याई अं, बाडळे कुटुंब असतील, अं, हरपळे भाऊ असतील, अं, अधिक पैलवान असतील, त्यांची अं, काय प- पूर्वीजन्मीची अं, पुण्याई असेल, त्यांची दावण आज हिंदकेसरी दावण झाली आणि त्यांच्या दावणीची बैल पळतात, अतिशय सुंदर पळतात.
हम्म हम्म
भारतातलं सगळ्यात मोठं वन बी एच के फ्लॅटचं मैदान झालं. त्या मैदानातला शंभू मानकरी ठरला फर्स्ट क्रमांकाचा रायफल एक.
हो नाही, त्या माणसांना बी आज शंभू झालं, सरपंच झालं, त्यांची दोन वासरं आहेत.
हम्म.
त्याच्या बी अगोदर माझ्या हिशोबानं त्यांचा ह्या बैलांपेक्षा बी जास्त स्पीडचा बैल बावऱ्या म्हणून, कळंबीचा बावऱ्या म्हणून प्रसिद्ध होता.
प्रसिद्ध होता.
त्यावेळेस मीडिया नव्हती, पण नंबर एकचा बैल होता तो बी.
हा, नंबर एकचा होता.
हम्म
पण एक जाता जाता एक प्रश्न की मी पाहतो दैवत शेठची मुलाखत लावली की खूप कमेंट चित्र विचित्र काही चांगले येतात, काही चित्र विचित्र येतात.
हम्म हम्म
एवढा मोठा संयम कसा काय? तुम्ही एवढा कंट्रोल करता, त्या कमेंटच्या विषयी बोलत नाही, तुमचा ग्रुप असेल, पोरं असतील, अजिबात काहीच बोलत नाहीत.
विषय काय माहिती आहे का, जे निगेटिव्ह कमेंट येतात ना ती लोकांना सत्य परिस्थिती माहित नसती, पण मीडिया बोलणार तुम्हाला माहिती आहे किती खरं असतं आणि किती खोटं असतं, सत्य परिस्थिती माहित नसती.
हम्म. हा, बरोबर आहे. एक एक व्यक्तीचे दहा दहा आयडी असतात, त्याच्यामुळे ते
हा, फेक आयडीनं ती काय करतात, चार दोन आपले विरोधक असतात का नाही, ते फेक आयडीनं कमेंट करतात, कोण बैल चोर म्हणाल, कोण गद्दार म्हणाल.
हम्म. हा,
पण जर ज्याला सत्यता पडताळली ना त्यानं माझी कधीही पर्सनलला गाठ घ्यावी.
बरोबर आहे.
आणि जर आणखीन जर त्याच्या पुढे जर सत्यता पडताळली असेल ना, काही विषय असतील, कोणाला वाटत असेल की आम्ही लबाड असेल, आम्ही कोणाची बैल चोरली असतील किंवा आम्ही काय केलं असेल किंवा आम्ही कोणाचं पैसे खाल्ले असतील, तर त्यांना ना अखिल भारतीय बैलगाडी संघटना महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्राची विलास देशमुख आणि अखिल भारतीय बैलगाडी संघटना पुणे राय ठाणे रायगड जिल्हा मुंबई, ह्या दोन्ही संघटनेपुढं कोणाला वाटत असेल ना, शंका असेल की ह्या लोकांना आमचा आम्हाला फसवलंय आणि आमच्याशी बाबा आम्हाला आमच्या जेव्हा मोठी झाल्यात, ह्या संघटनेसमोर यावं आणि लाईव्ह तुम्ही या सर्व, त्याची लाईव्हला आम्ही सरळ सरळ समक्ष समोर उत्तर द्यायला कधी बी तयार आहे.
हम्म. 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 हा. हम्म. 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 हा. हम्म.
अशी कमिट कमिट निगेटिव्ह मी त्याला सांगितलं, त्यामुळे आमच्या मुलांना तुम्ही निगेटिव्ह कमेंट, आपली बाजू सत्य आहे आणि कधी बी हजार नाही लाख लोकांच्यात बसू समोरासमोर फेस टू येऊन लाईव्हला बोलायची आपली ताकद आहे.
हा. बरोबर.
त्याच्यामुळे मी महाराष्ट्रातल्या तमाम माझ्या फॅन्सला मी तेव्हा सांगितले जवळच्या की निगेटिव्ह आपल्याबद्दल उत्तर देत बसू नका, निगेटिव्ह कमिटी कमेंट ज्यांना कोणाला वाटतंय ना त्यांना समोर येऊन लाईव्ह मध्ये असं फेस जवळ येऊन बोलावं, दोन्ही कमिटी देखतात लाईव्ह येऊन कधी बी दैवत गोवेकर बोलायला तयार आहे.
बरोबर बरोबर बरोबर. बरोबर.
कोणाचे दोन रुपये आपण खाल्ले नाही, कोणाची लबाडी केली नाही, जे गोष्ट केली ती प्रामाणिकच केली आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आणि कोण म्हणत असेल बैल चोर, कोणाचा बैल चोरलाय त्यानं आणि म्हणजे कमेंट करतात त्यानं सिद्ध करून दावावं फक्त.
बरोबर आहे.
आणि ज्याला वाटतंय ना कोणाला काय, त्यानं समोर दोन्ही कमिट्यांच्या समोर यायला मी आजही तयार आहे, कधी हाक द्यावा, एक फोन करावा, मी पाचव्या मिनिटाला तिथं हजर आहे की बाबा आमचा विषय असा असा आहे कुठला, मी तयार आहे त्या गोष्टीला.
बरोबर. हा. हा. मित्रांनो, दैवत शेठची भू- अं, भूमिका होती, जे चुकीचे कमेंट करतात, ज्यांना काय माहीत नसतं त्यांच्यासाठी ही भूमिका होती. त्यांनी त्यांचं मत स्पष्ट व्यक्त केलंय. त्यामुळे घरात बसून तीनशेचा रिचार्ज मारून काय कमेंट करून उपयोग होत नाही. वस्तुस्थिती काय लोकांना माहीत नसते, काय गोष्टी पडद्याआड राहिलेल्या चांगल्या असतात.
आम्ही काय गोष्टी काय असतं, आमच्या असणाऱ्या बैलांचा उपकार, माणसांचा उपकार नाहीत आमच्यावर कोणाचे, मी सांगतो तुम्हाला, बैलांचा उपकार मी समजतो.
हां हां हं.
म्हणून आम्ही गोष्टी काही गोष्टींना तोंडाला लगाम लावतो, बोलत नाही. आम्हाला बी बोलता येतं, पण आम्ही एक पंधरा वीस वर्षाचा काही संबंध असतील,
हं.
खाल्लेल्या अनाला जाग नसतं ना, ते आम्ही जागलेलो आहे, म्हणून आम्ही काही गोष्टी बोलत नाही. आम्ही बोलत नाही ह्याचा अर्थ लोकांच्या मेसेज काय जातोय कमी फॅन्स फॉलोअरला, ह्यांची चूक असेल काहीतरी, तर तसं काही गैरसमज करू नका. कधी बी अखिल भारतीय संघटनेसमोर आम्ही कुठलीही आमची चूक असेल किंवा आम्ही जर कुठली गोष्ट चुकीची असेल तर आम्ही यायला तयार आहे. कुणाला वाटत असेल ना आम्हाला फसावलंय किंवा आमच्यापासून कोण काय असं झालंय, त्यांना कधी बी यावं, बोलू नाही, डायरेक्ट समोर येऊन बोलावं. कधी बी दैवत गोवेकर यायला तयार आहे.
चला मित्रांनो, आता दैवत शेटने आपली भूमिका स्पष्ट केली. कालचं एकवीस जून आणि बावीस जूनचं पेडगावचं हिंद केसरी मैदान संपन्न झालं आणि त्यामध्ये त्या नियोजनामध्ये जो नवम हिंद केसरी झाला आपला सगळ्यांचा महाराष्ट्राचा लाडका बकासूर, या नियो त्याचं नियोजन करण्यामध्ये एक महत्त्वाची भूमिका आणि एक बैलगाडी शर्यत क्षेत्रातला चाणक्य, नियोजनाचा बादशाह म्हणून का संबोधलं जातं त्याच्यासाठी ही विशेष मुलाखत होती. आणि तुम्हाला एकच सांगतो, आम्ही दोघं आता आपल्या सगळ्यांचा आवडता लाडका नवम हिंद केसरी बकासूरला भेटायला चाललोय. चला.